पहिल्या भेटीत जर एकदम छान छाप जर पाडायचा असेल समोरच्या व्यक्तीवर, तर नक्कीच आपण असे काही पॉइंट आपण आपल्यात आत्मसात करू की जेणेकरून समोरचा व्यक्ती आपल्यावर नक्कीच खुश होऊ शकतो किंवा आपली छाप पडू शकतो. ते कसं की प्रत्येकाचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो वेगवेगळा असतो. आपण जर जसे लाजरे बुजरे राहिलो तर तो व्यक्ती लक्षात राहत नाही. म्हणजे जसं की आपण खूप सारे व्यक्ती पाहत होतो, ज्यावेळेस आपण इतर वेळेस प्रवास करत असताना रोजच्या रेग्युलर लाईफमध्ये खूप लोकं पाहतो, पण काही काही विशेष लोकं असतात ते कायमचे लक्षात राहतात, कायम आपल्या मनावर छाप पाडतात. ते का होतं बरं? कारण त्यांच्याकडे एक खास पॉईंट असतो. तो म्हणजे आपण एक छोटीशी स्टोरी पाहू की ज्यावेळेस सिकंदर भारतात आला होता आणि तो जिंकला होता आणि जिंकून ज्यावेळेस तो रिटर्न चालला होता वापस, त्यावेळेस त्यांनी एका राजपुताच्या सैनिकाला पकडलं होतं. सैनिकाला पकडलं होतं त्यावेळेस तो सैनिकाला पाहिलं आणि त्या सैनिकाला म्हटलं की मी तुला बंदी केले तरी सुद्धा तू असा भित्रा कसा दिसत नाहीये. तो म्हणला ठीक आहे ना, तुम्ही जरी मला बंदी केला असेल तरी माझ्या नसानसामध्ये राजपुत्राचं जे असतं ना कॉन्फिडन्स किंवा ती शिकवण किंवा ती नजर माझ्यामध्ये, जरी तुम्ही मला बंदी केला असेल तर माझ्यामध्ये शौर्याचं लक्षण आहे ना की भीतीचं. ह्या एका शब्दामुळं सिकंदर त्या शब्दाकडे पाहून चकितच झाला आणि शेवटी सिकंदरला त्या सिकंदराला त्याचा तो शब्द आवडला. त्याच्यानंतर सिकंदराने त्याला सोडून दिला. म्हणजेच काय, जर आपण पहिली जी आपली नजरेमधला जो कॉन्फिडन्स आहे, जो ठामपणा आहे, जर तो ठेवला तर नक्कीच आपण जगावरती पूर्ण ठामपैकी छाप पाडू शकतो. जसं की आपल्याकडे चार पॉईंट आवर्जून पाहिजे, ते म्हणजे एक स्मित हास्य पाहिजे. स्मित हास्य एक शक्तिशाली एक वरदान आपल्याला भेटलं आहे. दुसरा पॉईंट, आपली जो बॉडी लँग्वेज आहे किंवा आपलं शरीरावरून समजतं आपलं मन कसं आहे. नंतरचा पॉईंट, नजरेमधला कॉन्फिडन्स, बोलताना तुम्ही ठाम राहायला पाहिजे, हा तिसरा पॉईंट. आणि चौथा पॉईंट जो आहे ना तो म्हणजे फक्त ऐकून अगोदर घ्यायचंय, फक्त बोलायचं नाही, समोरच्याचं ऐकायचंय आणि नंतर आपलं बोलायचंय. हे चार पॉईंट जर ठेवले तर नक्कीच आपण जो छाप पाडायचा नजर आहे तो खूप छान पाडू शकतो. चला तर हे सगळं जाऊ द्या, सगळ्या जगावर आपण छाप पाडू. हा हा video तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि video जर आवडला तर नक्कीच ठामपणे छाप पाडून मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. तर वेळात वेळ काढून हा video पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद.